सावरोली टोलनाका येथील शौचालयात घाणीचे साम्राज्य. खालापूर एक्स्प्रेस महामार्ग सावरोली टोलनाका येथील शौचालय व बाथरूममध्ये नेहमीच घाणीचे साम्राज्य असते. खालापूर एक्स्प्रेस टोलनाका शौचालय बाथरूममधील दुर्गंधीचा प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत असून या मार्गावर नेहमीच वाहनचालक व प्रवाशी वर्गाची मोठी वर्दळ असते. या टोलनाक्यावर मोठा टोल वसूल केला जातो, पण प्रवाशांच्या सोयीसुविधांना तसे महत्त्व दिले जात नसल्याचे दिसून येते. या ठिकाणी असणारे शौचालय व बाथरूमची दुरावस्था पाहून येथील टोल नाका व प्रमुख कर्मचारी हे काय फक्त टोल वसुली करत आहेत का? त्यांना नागरी सुविधांचे काय घेणेदेणे नाही, असा प्रश्न निर्माण झाला आहे. याबाबत प्रवाशी कडू सर यांनी माहिती देताना सांगितले की, प्रवाशी वर्ग या एक्सप्रेसवेवरून नेहमीच प्रवास करतात. लाखो रुपयांचा निधी महामंडळाला मिळत असताना देखील नागरी सुविधांकडे हे नेहमीच दुर्लक्ष केले जाते. त्यामुळे वरिष्ठांनी याकडे लक्ष देऊन कडक कारवाई करावी. बुधवारी प्रवास करताना शौचालयाकरिता लाईनमध्ये उभे असताना जे दुर्गंधी येत होती, त्यामुळे नाहक त्रास झाला, असेही प्रवाशी कडू सर म्हणाले. खालापूर प्रतिनिधी सुधीर माने यांची रिपोर्ट.